ओंकार रहिवासी संस्थेच्या तर्फे आपले आज सगळे रहिवासी या बहुजन विकास मोर्चामध्ये सामील झाले आहेत बघा आपले रहिवासी सगळे.
बहुजन विकास आघाडीतर्फे काढण्यात आला धडक मोर्चा राज्य विद्युत महामंडळावरती. आज राज्य विद्युत मंडळाची पोल खोल आज सगळं रहिवाशांतर्फे निघणार आहे.
वारंवार पाणी होणे दिवसातून वेळोवेळी लाईट जाणे आज पाच तासात.
अध्यक्ष साहेब, हा मोर्चा कशासाठी काढण्यात आलेला आहे?
आमच्या बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून हा एम एस सी बीवर आजचा हा मोर्चा आहे. या मोर्चाचे तात्पर्य असं आहे की आपल्या ज्या एम एस सी बीकडून जो लाईट पुरवठा होतो आहे तो दिवसातून तीन ते चार वेळा लाईट जाते, रात्री अपरात लाईट केव्हाही जात जाते आणि याचा परिणाम रहिवाशांच्या ना होतो आहे, त्याचा खूप त्रास होतो आहे आणि यामुळे विद्यार्थ्यांच्या अभ्यासावरती याचा परिणाम होतो.
हळू या.
लोक ही इथले जे लोक जे रहिवासी आहेत ते बॉम्बेला कामाला जाण्या अपरात्री लाईट नसल्यामुळे त्यांना दुसऱ्या दिवशी कामाचा त्यांना खाडा करावा लागतो आणि त्याचा परिणाम त्यांच्या कामावरती होत होतोय.
ओके ओके नक्कीच.
तसेच एम एस सी बी ही जरी दिवसातून लाईट नसली तरीसुद्धा त्याचं पूर्ण बिल ते लोक घेत आहेत, त्याच्यामध्ये काहीच ते लोक कपात करत नाही आहेत.
नक्कीच नक्कीच
आणि एखाद्या वेळेस जर एखाद्याने जर लाईट बिल भरलं नाही काही कारणास्तव तर त्याचं काही त्याला पूर्वसूचना न देता ते डायरेक्ट मीटर कापायला येतात.
अगदी बरोबर आहे. बरोबर,
हे कुठे सगळं थांबलं पाहिजे आणि पहिले लोकांना सूचना दिली पाहिजे आणि यातून काहीतरी मार्ग काढून आता ही महानगरपालिका झालेली आहे त्याप्रमाणे त्यांना सुविधा सर्व लोकांना मिळाल्या पाहिजेत आणि हा मोठा प्रश्न मिटला पाहिजे लाईटीचा.
डायरेक्ट मीटर कट केलं जातं. बरोबर.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद बारसकर. धडक मोर्चा विद्युत महामंडळावरती शेकडो नागरिक रहिवासी याच्यामध्ये सहभागी झाले बघा. आज बहुजन विकास आघाडीच्या तर्फे आज काढलेला भव्य दिव्य असा मोर्चा आपल्या विभागातील सगळे रहिवासी, महिला मंडळ वगैरे सगळे सहभागी झाले बघा. कसे खच खचाखच रोड भरलेला आहे. राज्य विद्युत मंडळाची चाललेली मनमानी आज त्याच्यासाठी हा धडा शिकवण्यासाठी खास काढलेला मोर्चा बहुजन विकास आघाडीच्या तर्फे.
सर्व नागरिकांची तुडुंब अशी रोडवरती गर्दी जमलेली आहे. सगळे चाललेत राज्य विद्युत महामंडळावरती धडक मोर्चा काढण्यासाठी. हजारो रहिवासी आज सहभागी झाले त्याच्यामध्ये. हे आमच्या ओंकार रहिवासी सेवा संस्थेचे अध्यक्ष जनार्दन बारसकर आणि त्यांचे सहकारी मित्रमंडळ सकपाळ साहेब बारसकर.
चालू आहे. महावितरण
राज्य विद्युत महामंडळावरती धडक मोर्चा, खचाखच भरलेला हा रोड आज विरार पूर्वेमध्ये सगळे रहिवासी आज रोडवरती उतरलेत. आपल्या बहुजन विकास या आघाडीतर्फे हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. महिला पुरुष सगळे याच्यामध्ये सहभागी आहेत, कारण इथली जनता खूप त्रस्त झालेली आहे, कारण ह्या लाईटीच्या अनाधुंद कारभारामुळे. पुढच्या वेळेला आणि वेळेला पण ते लाईट काढत असतात. मुलांचा संध्याकाळचा अभ्यास असतो, घरी महिलांचा स्वयंपाकाचं काम असतं, त्या टायमाला पण ते तीन तीन चार चार तास लाईट गुल करतात.
आमदार क्षितिज ठाकूर प्रथम महापौर, महिला महापौर.
पोलिसांचा पण बंदोबस्त आहे बघा आजच्या मोर्चासाठी. जन विकास आघाडीच्या तर्फे चाललेला हा मोर्चा. विजय असो, विजय असो, बहुजन विकास आघाडीचा
हॅलो.
विजय असो. पूर्वेकडील लाखो रहिवासी आज या बहुजन विकास आघाडीच्या मोर्चाला सामील झाले आहेत, कारण राज्य विद्युत मंडळाचा धडक मोर्चा, सगळे महिला पुरुष सगळे याच्यामध्ये सहभागी झाले आहेत. त्यांच्या मनमानी चालली आहे, अंदाधुंदी कारभार सगळा चालू आहे. ऐन वेळेला लाईट काढतात, त्याचा काही वेळच नसतो. तर अशातर्फे हा बहुजन विकास आघाडीतर्फे मोर्चा काढण्यात आलेला आहे.
माननीय अतिरिक्त कार्यकारी अभियंता, महावितरण उपविभाग कार्यालय. संपूर्ण पॅराग्राफ न विचारताना फक्त मागण्या संदर्भात विचार विचार मांडतोय. वारंवार वीज खंडित होऊ नये, येणारी अवाजवी वाढीव बिले भरण्यासाठी दबाव आणणे व न भरल्यास माहिती न देता मीटर कापून देणं, हा सुद्धा एक तुमचा दहशतवादाचा प्रकार आहे. इमिजिएट तुम्ही जाऊन ते मीटर मीटरची लाईन तोडून टाकता, हा एक प्रकारचा मानवी दहशतवाद आहे. ते तोडण्या अगोदर त्याला किती संध्या दिल्या, त्यांनी काय केलं याचा विचार झाला पाहिजे. नंबर दोन, काढ नंबर दोन काढलेले मीटर लावण्यासाठी अनामत रकमेचा भरणा केल्याशिवाय मीटर न लावणे. आता मीटर तुम्ही काढलं, चूक होतं की बरोबर होतं हा दुय्यम भाग आहे, परंतु पैसे भर पहिला अगोदर दुसऱ्या मीटरचे तरच मिळणार. एखादा गरीब आहे, झोपडपट्टीत राहतो, दिवसभरासाठी कुठून तरी शंभर दोनशे चारशे रुपयाची मजुरी आहे, तो कुठून भरणार लगेच? मग त्याला दहा ते पंधरा दिवस अंधारात काढावे लागतात. तिकडे तुम्ही माणुसकीने पाहिलं पाहिजे, तिकडे व्यवहारात थोडा वेळ बाजूला ठेवा आणि माणुसकी श्रेष्ठ म्हणून त्या ठिकाणी तुम्ही काम केलं पाहिजे. नंबर तीन, फॉल्टी मीटर त्वरित बदलून द्यावे. आहेत काही ठिकाणचे फॉल्टी मीटर आहेत, ती बदलण्यासाठी जास्त वेळ न घेता ती लवकरात लवकर बदलून घ्यावी. नंबर चार, वीज वीज शुल्क म्हणजे दंडाची रक्कम रद्द करा. दंडाची रक्कम सुद्धा तुमची जास्त आहे, तो तुमचा धोरणात्मक काही असेल तर ते तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवून अशा प्रकारची मागणी झाल्याचं त्यांना कळवा. पाच, जुने खराब वारंवार बंद पडणारे ट्रान्सफॉर्मर बदलून तेथे नवीन ट्रान्सफॉर्मर लावावे व सभोवती सुरक्षित कुंपण व चौकडे बनवावे. हा अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे, सगळ्यांच्या जीविताशी निगडीत आहे आणि या जीविताशी निगडीत असलेल्या प्रश्नाची तुम्ही गंभीरपणे दखल घेतली पाहिजे. कारण की तुमचे उघडे नागडे जे ट्रान्सफॉर्मर आहेत त्याच्यावर वेल चढलेले आहेत. त्या ठिकाणी आपले आमदार क्षितिज ठाकूर अर्थात दादा आलेले आहेत, त्यांचं आपण शब्द सुमनाने स्वागत करूया. बाबतीमध्ये ज्या ज्या ठिकाणी आपल्याला दरवाजे वगैरे लावायचे आहेत, लोक तिकडे त्यांचा हात पोहोचणार नाही आणि त्यांना शॉक लागून जीविताला धोका निर्माण होणार नाही अशा प्रकारची कुंपण त्या ट्रान्सफॉर्मरला घालून मिळावी. सहा, नवीन कॉम्प्लेक्स वसाहती येथे नवे ट्रान्सफॉर्मर लावे, हा सुद्धा मुद्दा महत्वाचा आहे.
सी टीव्ही आहेत नाही का, इलेक्ट्रॉनिक टेक्नॉलॉजी आहे. पण ज्या चाळमध्ये चार पाचशे रुपये बिल यायचं तिकडे आज आठ दहा, म्हणजे माझ्याकडे लोक आलेली, संतोष भवनचं तुम्ही इकडे आणि धानी वगैरेचा विषय केला, तिथली लोक आलेली की आमच्या भाड्याची पावती बघा आणि आम्ही एमएसईबी ची बिल बघा. म्हणजे आम्ही एमएसईबी ला घराचे पैसे देतो आणि घर मालकाला एमएसईबीचं बिल देतो. ही परिस्थिती लोक तिकडे बोलायला लागलेली आहे. पण भाड्याची पावती एमएसईबी पेक्षा कमी दराची होती हे त्या लोकांनी आम्हाला दाखवले. आता तो राहणारा दीडशे दोनशे फुटामध्ये राहणारा त्याचे आठ आठ दहा दहा हजार रुपये बिल कसं येऊ शकते हे आम्हाला तुम्ही जरा समजवा. आहे का नाही परिस्थिती ती? ते बघा तिकडे किती लोकांनी हात वरती केले, अख्ख्या सभागृहाने हात वरती केलेले, ही परिस्थिती आहे सर. तुम्ही जे बोले अठ्ठ्याण्णव टक्के मीटर फॉल्टी नाही आहेत आणि फक्त दोन टक्के, मला मान्य. दुसऱ्या बाजूला तुम्ही सांगता फक्त दोन टक्के मीटर फॉल्टी आहेत, एवढी लोक काय खोटं बोलतात का?
तुम्ही जेवढं बोललात ना, सबस्टेशन, स्विचिंग स्टेशन, नारंगीचा तुम्ही उल्लेख केला, भूमिपूजन केलं, आठ महिने झाले, काय काम चालू झालं तिकडे? तुम्ही फक्त डिस्ट्रीब्युशन आणि कलेक्शन, तुमच्या ऑप्शनला भानगडीमध्ये आम्ही मरले जातो. तुम्ही एकमेकाच्या डिपार्टमेंटवर बोटं दाखवतात, आहे का नाही फॅक्ट? ट्रान्समिशन आणि याच्यात ते तुमच्या वादामध्ये आमची काय चूक? तुम्हाला एक प्रश्न विचारला तर तुम्ही बोलणार की नाही ते ह्यांचं काम आहे, त्यांना विचारलं तर ते बोलणार की नाही ते तुमचं काम आहे. आठ महिने झाले भूमिपूजन झालं नारंगीचं, स्विचिंग स्टेशनचं, तिकडे किती काम झालंय? किती काम झालंय तिकडे? तुम्ही कारगिल नगरला दहा गुंठे सांगितली, दहा गुंठे मी देतो तुम्हाला. आठ महिने झाले नारंगीला काम चालू झालेलं नाहीये, इकडे दहा गुंठे दिल्यानंतर किती वर्षांनी तुम्ही काम चालू करतील? मला एक सांगा साहेब, पालघर जिल्हा पन्नास टक्के पेक्षा जास्ती लोकसंख्या ही वसई तालुक्यामध्ये आहे. आठ तालुक्यात सात तालुके त्या बाजूला तुमचं कलेक्शन आणि लॉस किती आहे ना, आमच्या वसई तालुक्यामध्ये तुमचं कलेक्शन सांगा किती आहे? चौऱ्याण्णव टक्के तुमचं आमच्या इकडे कलेक्शन आहे, म्हणजे तुमची चोरी किती तर फक्त सहा टक्के. हा, खोटं बोलतोय मी? आणि त्या बाजूला तुमची चोरी किती आहे सात तालुक्यामध्ये? किती आहे चोरी? सदोतीस टक्क्यापेक्षा जास्तीच्या आठ तालुक्यामध्ये चोरी आहे. आमच्या इकडे फक्त सहा टक्के चोरी होते. तुमचे ट्रान्सफॉर्मर काय कॅपॅसिटी इकडे चालतात? काय कॅपॅसिटी? या द्या, कुणी उत्तर द्या. कपा किती कॅपॅसिटीने चालतात टक्क्यामध्ये बोला मला. हा, किती? नाईन्टी पर्सेंट नाही, एकशे वीस एकशे तीस टक्के इंडस्ट्रीयल भागामध्ये कॅपॅसिटीपेक्षा जास्ती. बोला, मी खोटं बोलतोय? म्हणजे शंभरची कॅपॅसिटी असेल तर एकशे वीस एकशे तीस पटीने मग तुमचे ट्रान्सफॉर्मर फेल होणार नाही का? आम्हाला तुमच्या शासकीय योजना कळत नाही ना, समजायच्या नाहीये. तुम्ही काय कॅपॅसिटीवर ट्रान्सफॉर्मर चालवतात ते पण आम्हाला समजायचं नाहीये. आम्हाला फक्त वीज मिळाली पाहिजे आणि ते योग्य किमतीमध्ये मिळाली पाहिजे, एवढंच. हे सगळे जे जे प्रश्न आपण मांडलेले आहेत त्याच्यामध्ये जे पॉझिटिव्ह रिप्लाय दिलेले आहेत हे लेखी ऑन रेकॉर्ड घ्या साहेब. मंगळवारपर्यंत मला ते सगळे जेवढे मुद्दे होते, बावीस मुद्दे मांडलेले, बावीसच्या बावीस मुद्द्यांवर मला लेखी उत्तर पाहिजे. जे सबस्टेशन स्विचिंग स्टेशनसाठी जागा आपण उपलब्ध करून दिलेली सतराशे कोटी माननीय मुख्यमंत्री आजचे फडणवीस साहेब, मी जेव्हा आमदार होतो तेव्हा उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सतराशे कोटीची कामं मंजूर केलेली. सतराशे कोटीचा मला अख्खा ब्रेकअप पाहिजे, ते मंजूर केलेलं ऑन रेकॉर्ड आहे. सतराशे कोटीपैकी कुठली कामं चालू झाली आहेत, टेंडर किती कामाचं झालेलं आहे, काय स्टेटस आहे, ह्याचं पण मला रिपोर्ट पाहिजे.
खरोखर
जे मुद्दे मांडलेले आहेत ते जेन्युइन आहेत, ग्राहकांच्या मूळ समस्या आहेत. दादा, मी एक महिन्यापूर्वी इकडं चार महिन्याच्या काळात माझं पण ऑब्झर्वेशन आहे की आपले इन्फ्रास्ट्रक्चर बरंच वीक झालेलं आहे. की आता सांगितल्याप्रमाणे एक आर डी एस एस नावाची केंद्र सरकारची योजना आहे. त्या योजनेमध्ये आमचं इन्फ्रास्ट्रक्चर स्ट्रेंथनिंग करण्यासाठी बरेच गोष्टी मंजूर झालेल्या आहेत. त्यापैकी प्रामुख्याने सबस्टेशनची उभारणी करणे, आपली जी मेन लाईन आहे त्याची कंडक्टर रिप्लेसमेंट करणे किंवा ॲडिशनल पोल उभा करणे. तसेच जो प्रमुख मुद्दा होता की आपल्या चाळी भागामध्ये एबी केबल टाकण्याविषयीचा मुद्दा आहे, त्या सर्व गोष्टी या आर डी एस एसमध्ये अंतर्भूत झालेल्या आहेत. त्यापैकी मागच्या एप्रिल, मे आणि जून या तीन महिन्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आपण एबी केबलचं काम केलेलं आहे. साधारण माझ्याकडे पासष्ट ते सत्तर गाळ्यामधले आपण एबी केबल टाकलेले आहे, जेणेकरून जे माझे नेकेड कंडक्टर होता तो जमिनीवर पडून अपघात होणार नाही. आणि
एमएसईबी मग एक शॉक लागून बिचारा तुमचाच कर्मचारी ऑफ झाला आणि नायगावचा किती कॉम्पन्सेशन दिलं आपल्या डिपार्टमेंटनी?
चार लाख
काय कोण बोललं? किती कॉम्पन्सेशन दिलं?
चार लाख रुपये.
कोणी दिले?
यांचं म्हणणं होतं, आम्ही विचारायला गेलो.
म्हणणं नाही, परिवाराशी बोललो आहे, एक रुपये दिलेला नाही साहेब. आमच्या महापालिकेमध्ये आम्ही जेव्हा होते, आता ठीक आहे प्रशासक बसलेला आहे, तो आगाशीला एक आमचा कर्मचारी बिचारा ऑफ टाकीमध्ये पडून ऑफ झाला, त्याला पाच लाख तेरावा संपण्याच्या आधी परिवाराला दिलेला. असे अनेक उदाहरणं कोविडमध्ये जे जे गेलेले, जे ऑन ड्युटी होते त्या लोकांना सगळ्यांना महापालिकेमधून तेरावा संपण्याच्या आधी मदत झालेली. आज किती दिवस झाले, किती महिने झाले, त्या दोघांचे परिवार धक्के खातात आहेत, मीडियामध्ये इंटरव्ह्यू देतात आहेत, लोकप्रतिनिधी जाऊन तिकडे आश्वासन मिठ्या मारतात आहेत. कॉम्पन्सेशन कधीपर्यंत देतील तुम्ही त्यांना ते पण मला पाहिजे.
सर तो, तो वटा वटारमध्ये झाला सर अपघात तो, तर मला नाही सांगता येणार, माझ्याकडे फक्त विरार पूर्व आहे.
त्या डिपार्टमेंटची पॉलिसी असणार का नसणार? तुम्ही भले विरारचा असेल, तो वटारचा असेल, कधीपर्यंत देणार आहेत त्यांना?
ते लोक न सांगता मीटर येऊन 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 बंद करून
काहींशी संवाद साधताना आपले ओंकार रहिवासी सेवा संस्थाचे अध्यक्ष श्री जनार्दन बारसकर सर.
हे आपल्याकडे तुम्ही मगाशी अर्ज मला व्हॉट्सअपवर पाठवा होता. मला व्हॉट्सअपवर अर्ज तर पाठवा पहिला तुमचा. मला महापालिकेचा पोल आहे का तो? ते गोल पोल आहे का कुठला आहे? लोखंडाचा का गोल?